तर मित्रांनो
थांब, चालू नाही झाला. हा झाला. हॅलो, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता या ठिकाणी आता आम्ही गावाकडे आलेलो आहे.
नमस्कार.
हा, हे आकाश सर आणि आम्ही, आणि हे आम्ही जांभळं पण काढलेले आहेत, म्हणजे जांभुट्या म्हणतात त्यांना, साईजने छोट्या असतात त्या.
जांभळं जांभूट आहे छोटे छोटे, त्यांना हे कमी असत.
आणि अशा रीतीने चालू आहे आम्ही आता हे जंगल बघू शकता तुम्ही मागं, नदीला आलोय आता आम्ही सकाळी सकाळी स्विमिंग करणार आहे नदीवरती.
जंगल नदीला आलोय पहिलं सकाळ सकाळी. हम्म
तुम्ही चला भेटूयात, ठेवू का?
भेटूया. आम्ही इथं लग्नाला आलो होतो. कॅमेरा सुद्धा हँग होते लावड्या तुझा. तर त्या ट्रॅक्टरसोबत फोटो काढण्यासाठी आमची जनता सगळी,
थांब, आमले तो मोबाईल कुठे?
सगळेच मित्र.
त्याच्या मोबाईल लय भारी बघ, तो तुला घ्यायचा तो विवोचा.
तर मित्रांनो, आजचा प्रवास आपण स्टार्ट करतोय डायरेक्ट ट्रकने आणि हा ट्रक आत्ता चालला आहे लोणावळ्याच्या दिशेने. आपण आत्ता बसलोय पुण्यावरनं मुंबईकडे जाण्यासाठी, तर डायरेक्ट ट्रकने चाललोय आज आपण, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण पोहोचलोय खोपोली एक्झिटजवळ. इथे आपला मित्र येतोय घ्यायला.
आजच्या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आणि उत्कर्ष दादा वायळ आम्ही दोघं निघालेलो आहे राहुल चौधरीच्या काय वास्तुशांतीला वास्तुशांतीला आम्ही आता आहे म्हणाले तिथं उत्कर्ष उत्कर्ष दादा वायळ आंब्यांचा आस्वाद घेताना ते हा ते पहा, त्यांना आंबे म्हणजे त्यांचा जीव की प्राणी असं थोडक्यात.
हम्म हे आंबे आंबे खायले तुम्ही.
माणसं आणि खाती नाही ते फक्त, बाकी काही अडचण नाही त्यांची. काय म्हणणे तुमचं दादा, आंबे कसे आहेत?
तुझ्या ऐकायला रस्ता पाहिला एवढ्या पुढं आंबे कसे?
हे सगळं आहे मला तुझी माहिती, मला काही ज्ञान नाही पडत. तसं माझ्याकडे तोंडले चांगले.
अरे पण जाटूजी रस्ता तसा नाही आहे.
सर तुम्ही आंबे सांगा मला.
आंबे अप्रतिम अशा चवीचे आंबे आकाश सरांचे, आकाश सरांच्या झाडाचे आंबे अप्रतिम अशा चवीचे आणि एकदम असे रसाळ आंबे आहेत.
हा ते
आणि
तसं लागतच. आमच्या आमच्या शेजारच्या गावात रसाळ रसाळ विषय.
पण आकाश सरांचा विषय असा आहे का त्यांना आवडतात चिक्कू, नाहीतर आंबे खूप रसाळ आहेत त्यांचे, एकदम अप्रतिम चवीचे आंबे आहेत.
हा
ते बघा रस तुम्ही एकदा, काय कॅमेरा खाली करा आकाश सर, रस बघा रस पुढे टन आहे पहा तुमच्या गेला गप.
ओके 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 ओके.
चालतंय मित्रांनो,
तर मित्रांनो अशा तऱ्हेने उत्कर्ष दादा वाळ यांच्या रसाळ आंबे खाल्ल्यानंतर तर मग ते येणार आहेत सध्या, एक राऊंड आहे त्यांचा इकडे आपल्या घरी परत. तर संध्याकाळच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला आंब्यांचं हा तर तुम्हाला हे करून देऊ.
दोन तीन दिवसाचा एकदा सीन आता
आज संध्याकाळी गाडी जाताना सुद्धा आम्ही आंब्याचा आस्वाद घ्यायचा विचार आहे, पण बघू आता काय होते. चला तर मित्रांनो भेटूया.
बघू आता काय होते. तुमच्या गाला ठेवा.
ठेव. आम्ही निघालेलो आहे जे डब्ल्यू पेनसाठी. आमच्या गाडीच्या साऊंडमध्ये थोडा इश्यू झाला आहे, त्यामुळे उत्कर्ष सर हे पहा तुम्ही पाहू शकताय एवढे मेहनत करून चालत्या गाडीत सुद्धा उत्कर्ष सर एवढे कष्ट घेताना फक्त ब्रेक दाबायची गरज आहे मित्रांनो. मग उत्कर्ष उत्कर्ष सरांना कळन कशी डोक्याची मंडई होती ते. मग फक्त music lover Utkarsh sir. Speed breaker येतोय, थोडं सांभाळून राहा मित्रांनो. हा सॉरी अरे, आणि आम्ही त्यांना इंटिमेशन देऊन सुद्धा त्यांनी तशीच झकमारी केली. आणि आणखी पुढचा एक स्पीड ब्रेकर आहे आता पाहू. आणि जे सिक्स पॅक्स ॲप दाखवताना उत्कर्ष सर गाडीच्या मूनलाईट लावायच्या का? हे पहा इकडं, ही त्यांची होल्डिंग सिस्टम मागे, त्यामुळे हे सर्व त्यांचे असे चालू आहे कार्यक्रम. उत्कर्ष सर, तुमचं काय म्हणणं आहे? हॅलो, तुमचं काय म्हणणं आहे?
काय गांडीत पाय घालू का बारको तुझ्या आईचं जाणं.
शिवाय नका देऊ, तुमचे ऑडियन्स ऑडियन्स सभ्य आहे ना?
ऑडियन्स आवाज येतोय का?
येतोय.
साऊंड परत पडायची गॅरंटी नाही.
आपण त्याला क्लिप लावू बाहेर. उत्कर्ष सर स्वतः मुंडका अडक अडकवताना मित्रांनो.